मंडळी, कन्याज ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहे अंड्याच्या दोन दोन रेसिपी दाखवणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला तर मग बघूया, आपण त्या रेसिपींना सुरुवात करत आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही याआधी आम्ही जे बनवलेले जे व्हिडिओ आहेत त्या त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला, त्या त्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद. तर आम्ही रेसिपी बनवायला सुरुवात करत आहोत. तर चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनेलला भरभरून शेअर करा व्हिडिओ.
तर आज आपण अंड्याचे दोन वेगवेगळ्या रेसिपी दाखवणार आहे. सर्वात प्रथम दाखवणार आहे आमलेट, ते पण थोडं वेगळ्या प्रकारचं दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. हे आहे ऑरेगॅनो, हे चिली फ्लेक्स आहे, दोन अंडी घेतली आहेत, तेल घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे, एक छोटा कांदा घेतला आहे, टोमॅटो पण छोटा घेतला आहे, कोशिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ घेतलं आहे आणि काळी मिरी पावडर घेतली आहे आणि अंड फेटण्यासाठी एक बाउल घेतला आहे आणि चमचा घेतला आहे. आता आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. मध्ये मी एक अंड फोडून घेते, ते चांगलं फेटून घेते, थोडंसं मीठ टाकून घेते ह्याच्यामध्ये आणि काळी मिरी पावडर थोडीशी टाकून घेते, एकदम थोडंसं घ्यायचं. सॉरी, मी हळद पण घेतली आहे, तुम्हाला सांगायचं विसरून गेली. हळद टाकूया थोडीशी याच्यामध्ये. आता तवा आपला चांगला गरम झालाय, आपण तेल टाकून घेऊया तव्यावरती. आता आपण ह्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊ, गरम होऊन दे. आपण हे तेल आहे ना चांगलं तव्याभोवती पसरून घेऊया, जेणेकरून हे अंड चिटकणार नाही. आता आपण हे जे फेटलेलं अंड आहे ना ते या तव्यावरती टाकून घेऊया.
थोडंसं पसरवून घेऊ. आता गॅस थोडासा कमी करूया आणि ह्याच्यावरती कांदा, टोमॅटो हे ना एकदम भरभरून घालायचं, जेणेकरून मग खाताना सुद्धा चांगलं लागेल ते. ओरेगॅनो टाकूया ह्याच्यावरती, थोडंसंच टाकायचं. चिली फ्लेक्स टाकूया, थोडंसं जास्त टाकते जेणेकरून म्हणजे नॉनव्हेजच्या रेसिपी ह्या तिखट असल्या तर खायला पण चांगल्या लागतात आणि नंतर मळमळत नाही. आणि मीठ टाकते चवीपुरती. असं अंड्यामध्ये फेट अंड फेटर फेटळताना त्याच्यात मीठ टाकलेलं होतं, पण आता हे जे वरती मिश्रण टाकले ना त्याला चव येण्यासाठी थोडंसं मीठ टाकलंय. काळी मिरी पावडर टाकते आणि कोथिंबीर टाकते. आता आता आपण दुसरं अंड घेतलंय, ह्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं मी मीठ टाकून घेते, थोडंसं चवीपुरती, आणि काळी मिरी पावडर टाकते ह्याच्यामध्ये. हे चांगलं फेटून घेऊया आपण. आता हा जो अंड्याचा पोळा टाकलेला ना आपण तव्यावरती, ह्याच्यावरतीच हे अंड टाकायचं. ह्यामुळे अंड्याची डबल लेअर तयार होईल. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया थोडंसं, कारण कांदा आणि टोमॅटो टाकलाय ना आपण, त्यामुळे ते थोडंसं शिजेल. आणि गॅस मी एकदम स्लो ठेवलेला आहे, एकदम म्हणजे एकदम स्लो ठेवायचा गॅस, जेणेकरून अंड खालून करपणार नाही. ही रेसिपी तुम्ही एकदा घरी करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि लहान मुलांना तर खूप जास्तच आवडेल ही. आता हे अंड आपण पलटी करून घेऊ. बघू शकता तुम्ही, दोन अंड्यांची पोळी केलेली आहे, दोन लेअरची पोळी आहे ही.
लेअर लेअर
आता तुम्ही बघू शकता हे दोन्ही साईडने आपलं चांगलं तयार होतंय. कांदा आणि टोमॅटो हे खालच्या साईडला केल्यामुळे ते चांगलं शिजेल, कच्चं राहणार नाही ते. आणि गॅस थोडासा वाढवलाय मी आता. आता ही पोळी आपण पलटी करून बघूया, तयार झाली आहे ही, बघू शकता तुम्ही. त्याचा वास इतका छान सुटलाय ना, खूप छान येते. आणि आलंय पण नीट, डबल लेअरचं आहे त्याच्यामुळे. आणि तुम्ही पण ही घरी बनवू शकता. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तयार आहे आपली डबल लेअरची पोळी. तर आता आपण अमूल बटर टाकून घेऊया. मी त्या पोळीसोबत ना ब्रेड आणलेले आहेत, तर ब्रेड आपण चांगले भाजून घेऊ अमूल बटरमध्ये. वरतून सुद्धा अमूल बटर लावूया आपण. गॅस थोडा फास्ट करते. हे अमूल बटर आहे ना पूर्ण पावाला सगळ्या चारी ठिकाणी लावून घेते. आता हे पलटी करूया आपण. आता तुम्ही बघू शकता हे ब्रेड आपण चांगले मस्त खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती आपण ही पोळी ठेवूया आणि त्याच्यावरती मी आहे ना थोडासा चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो टाकते, म्हणजे थोडासा स्वाद येण्यासाठी वरतून. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही टाकू शकता किंवा तुम्हाला जर कमी तिखट खायचं असेल तर नका टाकू मग. अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही तुम्ही ही तुम्ही सुद्धा घरी एकदा करून बघा, खूप छान आहे ही रेसिपी.
तर आता आपण अंड्याची भाजी बनवायला सुरुवात करणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य असं आहे. दोन अंडी आहेत ना मी ऑलरेडी उकडवून घेतलेली, त्यातलं एक अंड आहे ना कापून घेतलंय चांगलं बारीक असं. तर हे दुसरं अंड आहे ना मी कापून घेईन थोड्या वेळात. अंडी उकडवून घेतलेली आहे, त्यातलं एक अंड आहे ना मी कापून घेतलं आणि एक अंड आहे ना मी असंच ठेवलंय की म्हणजे तुम्हाला दाखवेन मी की हे अंड कसं कापून घेतलंय ते बारीक कापून घ्यायचं एकदम. आणि त्याआधी आपण भाजीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. तर सर्वात प्रथम आपण कांदा घेतलाय, दीड कांदे घेतलेत मी, टोमॅटो घेतलाय, दीड टोमॅटो घेतले, कोथिंबीर घेतलेली आहे, अमूल बटर घेतलंय, मसाल्यांमध्ये मी लाल तिखट पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलंय आणि हळद घेतलंय आणि पाणी घेतलंय आणि तेल घेतलंय. तर चला तर हे दुसरं अंड मी चांगलं बारीक कापून घेते. त्यातलं हे जे पिवळं आहे ना ते थोडं साईडला करून घ्यायचं आणि हे जे पांढरं अंड आहे ना ते चांगलं बारीक कापून घ्यायचं आपण, एकदम बारीक कापायचं अंड. आता हे पिवळं अंड बारीक कापून घेऊया आपण. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी गॅस चालू करून घेतला आणि त्याच्यावरती कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. ही रेसिपी आहे ना माझ्या आईची आहे, मालवण साईडची रेसिपी आहे. थोडंसं तेल घेते अजून. आता मी कांदा तेलामध्ये टाकला आहे. कांदा तेलामध्ये चांगला फ्राय करून घेऊया, लालसर होईपर्यंत पाच मिनिटं आपण कांदा फ्राय करून घेऊया. टोमॅटोसुद्धा टाकून घेऊया. आता आपला मसाला चांगला शिजलेला आहे आणि कांदा टोमॅटोसुद्धा चांगला शिजलेला आहे. तर ह्याच्यामध्ये टाकताना ना आपण पहिले हे व्हाईट अंड जे आहे ना ते टाकून घेऊया, कारण हे ना मेल्ट होणार पूर्णपणे, त्यामुळे हे चांगलं मिक्स करून घेऊया व्हाईट टाकून. चांगल्या प्रकारे मिक्स झालं ना चांगल्या प्रकारे मिक्स झालं की त्याच्यामध्ये मग हे पिवळ्या कलरचं टाकायचं. गॅस थोडासा फास्ट केलाय मी आता, एकदम थोडासा करायचा फास्ट. आता आपण थोडंसं अमूल बटर टाकून घेऊया ह्याच्यामध्ये साईडने आणि हे चांगलं ढवळून घेऊया. याचा वास आणि इतका छान सुटलाय ना, खूप सुंदर वास सुटलाय. आणि आपण याच्यामध्ये मालवणी मसाला टाकतो ना, त्याच्यामुळे कसं त्याच्यामध्ये सर्व ग-, गरम खडे अख्खे मसाले असतात ना, त्याच्यामुळे त्याचा वास खूप छान सुटतो आणि तिखट पण खूप छान असतो हा मसाला. आता याच्यावरतून आपण हे करून घेऊ गार्निशिंगसाठी. तर बघू शकता तुम्ही आपली रेसिपी तयार झाली आहे. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेते मी आणि एका डिशमध्ये काढून घेते. ही भाजी दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि खायला सुद्धा खूप छान लागते आणि थोडी वेगळ्या प्रकारची भाजी आहे, त्यामुळे ही भाजी नक्की करून बघा तुम्ही. भाजी आपली तयार झालेली आहे. भाजीचा वास पण खूप छान सुटलेला आहे. आणि ही भाजी आहे ना तुम्ही भाकरी बरोबर, भाकरी म्हणजे खास करून तांदळाच्या भाकरी बरोबर जर ही भाजी तुम्ही खाल्लात ना, खरंच खूप सुंदर लागते. आणि चपाती बरोबर किंवा ब्रेड बरोबर जरी तुम्ही ही भाजी खाल्लात ना तरी खायला खूप छान लागते. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.